जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांनी कलिंदर या वासराची खरेदी केली होती. तर मित्रांनो, त्याचबरोबर आता विठ्ठल नाना प्रेमींसाठी अजून एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आता नानांच्या दावणीला अजून एका नवीन नंदीची भर पडली आहे. तर मित्रांनो, समृद्धी कॅटल फील्ड यांचा समर्थ नानांच्या दावणीला आला आहे. तर मित्रांनो, हा समर्थ जोपर्यंत विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी होत नाही तोपर्यंत नानांच्याच दावणीला असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच नानाप्रेमींसाठी आनंदाचीच बातमी आहे, कारण हा समर्थ देखील टॉपचाच नंदी आहे, कारण सध्या घाट शर्यतीमध्ये तो खूप नाव करताना दिसत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या संतोष तोडकर यांच्या व विठ्ठल नाना यांच्या साईसोबत देखील पळून त्यांनी गट पास केला होता. त्यामुळे नक्कीच समर्थ विठ्ठल नानांच्या नावनीला खूप नाव करेल अशी आपण आशा करूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, विठ्ठल नाना हे बैलगाडी क्षेत्रातील कलाकारच आहेत, त्यामुळे नक्कीच ते समर्थला खूप सुंदररित्या घडवतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.